राज्य सरकारने येणाऱ्या काही दिवसात हे नियमितपणाच्या बाबतीत स्पष्ट धोरण आखलं नाही तर आम्ही रस्त्यावर तो उतरूच, परंतु राज्य सरकारला धारेवर आम्ही धरू. कशा पद्धतीने धारेवर धरायचं आहे आम्ही आमच्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना, शेतकऱ्यांना विश्वास आम्ही निश्चित त्याच्या बाबतीत निर्णय घेऊ.
लोकसभेच्या संदर्भात या ठिकाणी काँग्रेसची काय महत्त्वाची भूमिका असणार आहे? कारण आज उद्धव ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील हे शिवबंधनात अडकणार आहेत.
नाही, ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये अनेक पक्ष आहेत आणि प्रत्येक पक्षाला अधिकार आहे कुणाला पक्षात घ्यायचं आणि कुणाला काय करायचं तो त्या त्या पक्षाचा अधिकार आहे. या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या बाबतीत मी जास्त काही बोलणार नाही. सांगली जिल्ह्याची जागा ही काँग्रेस पक्षाची आहे आणि ती काँग्रेस पक्षाकडे राहणार आहे, ती राहावी हे माझं स्पष्ट मत सन्माननीय प्रांताध्यक्ष नाना पटोले साहेब, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात साहेब आणि मित्रपक्षांना त्यांनी सांगितलं आहे आणि म्हणून या बाबतीत आमची भूमिका आणि आमचं मत क्लिअर आहे.
शिवसेनेचा का आग्रह आहे सांगलीच्या जागेसाठी?
नाही, ते मला माहीत नाही ना आता काय, आता मी ठीक आहे, मी काही गोष्टी स्पष्टपणे इथं बोलू शकत नाही.
बैठकीत चर्चा झाली असेल ना?
याच्या मागे नेमकं काय राजकारण शिजतंय, कोण शिजवतंय, मला ठीक आहे, काही लोकांना त्याची माहिती असेल, काही लोकांना माहिती नसेल, मी स्पष्ट बोलणार नाही. परंतु सांगली जिल्ह्याची जागा ही काँग्रेसकडे आहे एवढंच मी बोलतो असावी.
कालच्या सभेमध्ये सुद्धा आपण म्हटलं Vishal Patil खासदार असतील पुढचे, तर नक्कीच तुमचा सर्वांचा सपोर्ट असणार आहे त्यांना.
बघा, आम्ही जिल्ह्यामध्ये, एक मिनटं, जिल्ह्यामध्ये विशाल पाटलांच्या उमेदवारी बाबतीत आम्ही एक मत सगळ्यांनी घेतलेलं आहे, जिल्ह्याच्या आमच्या सर्व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी. राहिला प्रश्न त्यांना उमेदवारी देण्याचा प्रश्न, मी काय इथे काँग्रेस पक्षाचा वरिष्ठ नेता नाही आहे, मी राज्यस्तरातला सांगली जिल्ह्यातला काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. सांगली जिल्ह्यातला आमदार म्हणून, लोकसभा मतदारसंघातला आमदार म्हणून मी माझ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत राज्याच्या आणि दिल्लीच्या नेतृत्वाकडे, आणि म्हणून तिकीट येणाऱ्या काळात त्यांचं डिक्लेअर होऊ शकतं, काही अडचण नाही, मला काय वाटत नाही.
शिवसेना जे काही घडामोडी आता करत आहे, 3 वाजता चंद्रहार पाटलांना उमेदवारी
शिवसेना ॲग्रेसिव्ह झाली.
हे त्याचं उत्तर दिलं ना आता परत मी.
देणार आता नाही, तसं म्हणत नाही मी. पुन्हा तुमच्या महाविकास आघाडीमध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण होणार नाही का की तुम्हाला प्रवेश देत आहे?
हे बघा, महायुतीच्या तरी जागा वाटप झाल्यात का? महायुतीच्या झाल्यात का महाराष्ट्रामध्ये जागा वाटप? त्यांच्याकडे 3 पक्ष आहेत, त्यांचेही ते उमेदवार. शेवटी हे बघा, महाराष्ट्राच्या राजकारणात पूर्वी दोन दोन पक्ष असतात, सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष. आज ठीक आहे, अनेक पक्ष निर्माण झालेले आहेत, अनेक पक्ष राजकारण डोळ्यासमोर ठेवून हे फोडले गेलेले आहेत आणि म्हणून ह्या पक्षाच्या ह्याच्या जागा वाटपामध्ये अनेक बाबींचा विचार केला जातो आणि त्या बाबींचा वर्तमान काळ कसं, जिल्ह्याची परिस्थिती कशी, सक्षम उमेदवार कोण, या सगळ्या बाबतींचा उदाहरण म्हणून राज्यस्तरावर काय होईल ह्याची मला पूर्ण मी बोलणं उचित नाही, कारण ठीक आहे मी काय बैठकांमध्ये होतो, परंतु त्याचा अधिकार आमच्या राज्याच्या वरिष्ठ नेत्यांकडे आहे, त्यांनी त्याच्यावर ते लवकरच वक्तव्य करतील.
कधीपर्यंत स्पष्ट होईल सगळं?
विक्रम दादा असं म्हणले की काँग्रेसला जागा नाही सोडली तर 2009ला जो जतला पॅटर्न राबवला होता काँग्रेस बरखास्त करायचा, त्याची पुनरावृत्ती करावी लागेल. काँग्रेस अशा मूडमध्ये आहे.
नाही, एक मिनिट, विक्रमदादा सावंत ह्यांनी व्यक्तिगत स्तरावर त्यांचं मत व्यक्त केलं असेल. जिल्ह्याच्या काँग्रेस पक्षाच्या बाबतीतलं जे काही काँग्रेस पक्षाचं धोरण येणाऱ्या काळात राहील ते जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, नेते सगळे एकत्रितपणे येऊन ठरवतील.